आणि याच संदर्भात पाहतो एक महत्त्वाचा रिपोर्ट. H M P V या व्हायरसची बाधा झालेले रुग्ण भारतामध्ये सुद्धा आढळू लागलेत आणि हा व्हायरस नेमका काय, त्याचा धोका किती, त्याची काळजी कशी घ्यावी, या सगळ्याचा आढावा घेणारा आमचा हा स्पेशल रिपोर्ट.
ही गर्दी, चेहऱ्यावरची चिंता, डोळ्यातली भीती आणि उपचारांच्या प्रतीक्षेत असलेले लोक, ही परिस्थिती सध्या चीनमध्ये आहे. जिथून कोरोनाचा जगभरात प्रसार झाला त्या चीनमध्ये आता H M P V व्हायरसची साथ पसरली आहे. कोरोना जसा भारतात पोहोचला तसा आता H M P V हा व्हायरस सुद्धा भारतात पोहोचलाय. त्यामुळे कोरोनासारखीच परिस्थिती पुन्हा निर्माण होते की काय अशी भीती वाटू लागली आहे. मुळात हा एच एम पी व्ही विषाणू काय आहे आणि तो शरीरात शिरकाव कसा करतो हे आधी बघूया. एच एम पी व्ही हा आर एन ए विषाणू आहे. दोन हजार एक साली नेदरलँड्समध्ये हा विषाणू पहिल्यांदा आढळला. या व्हायरसचा संसर्गाचा कालावधी हा तीन ते पाच दिवसांचा आहे. संक्रमित रुग्णाच्या संपर्कात आल्यानं या विषाणूचा शिरकाव होतो. हिवाळ्यामध्ये शिरकाव होण्याचा धोका अधिक असतो. एच एम पी व्ही विषाणू थेट श्वसनक्रियेवरती हल्ला करतो, श्वास घेण्यास अडथळा निर्माण करतो. लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्यावर याचा गंभीर परिणाम दिसतोय. आता या रोगाची प्रमुख लक्षणं बघूया. खोकला, वारंवार नाक वाहणं, घसा खवखवणं, ताप येणं, श्वास घ्यायला त्रास होणं आणि निमोनिया.